लोकसभा निवडणुकीत एकतीस जागा जिंकून महाविकास आघाडीचा आत्मविश्वास सध्या कमालीचा वाढलेला आहे. त्यानंतर अवघ्या महिन्याभरातच महायुतीला दुसरा दणका देण्याची तयारी सुद्धा आघाडीने सुरू केली आहे. विधानसभा सदस्यांमधून निवडून द्यायच्या विधान परिषदेतील अकरा जागांसाठी निवडणूक जाहीर झाली आहे आणि सध्याच्या संख्याबळानुसार महायुतीच्या आठ आणि महाविकास आघाडीच्या तीन जागा या सहज निवडून येऊ शकतात. पण महाविकास आघाडीने एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या गटातील नाराज आमदारांना हेरून आपली चौथी जागा सुद्धा निवडून आणण्याचं नियोजन केलं असल्याचं बोललं जाते. त्याचवेळी भाजपच्या पाचव्या आणि महायुतीतील नवव्या जागेसाठी पहिल्या पसंतीची पाच मतंही कमी पडतायत. तर ही मतं आणण्यासाठी महायुतीची नजर सुद्धा आघाडीतील नाराज आमदारांवर असणार आहे. त्यामुळे विधान परिषद निवडणूक ही पुन्हा एक वेळेस उत्कंठा वाढवणारी ठरणार असल्याचं दिसून येते. तर ही सगळी समीकरणं नेमकी कशी आहेत पाहूयात सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक जाहीर झाली आहे आणि यासाठी पंचवीस जूनपासून उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. गरज पडल्यास बारा जुलै रोजी मतदान आणि त्याच दिवशी संध्याकाळी मतमोजणी सुद्धा होणार आहे. विधानसभेतील सध्याच्या संख्याबळानुसार अकरा पैकी महायुतीच्या आठ आणि महाविकास आघाडीच्या तीन जागा या सहज निवडून येऊ शकतात. पण सहज होईल ती महाराष्ट्रातली निवडणूक कशी? महायुतीने नववी जागा जिंकण्यावरती आता लक्ष केंद्रित केले, तर महाविकास आघाडीने एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या गटातील नाराज आमदारांना हेरून आपली चौथी जागा निवडून आणण्याचं सुद्धा नियोजन केले. आता हे नियोजन कितपत यशस्वी होऊ शकतं हे पाहण्यासाठी आपल्याला विधानसभेतील सध्याचं संख्याबळ हे लक्षात घ्यावं लागणार आहे. विधानसभेतील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी चौदा जागा या सदस्यांच्या निधनामुळे किंवा राजीनाम्यामुळे रिक्त आहेत, तर उर्वरित दोनशे चौऱ्याहत्तर मध्ये महायुतीचे दोनशे दोन इतके आमदार आहेत. यात भाजपचे एकशे तीन, राष्ट्रवादी काँग्रेसचे एकोणचाळीस आणि शिवसेनेचे अडोतीस, शिवाय इतर छोटे पक्ष आणि अपक्ष असे बावीस आमदार महायुतीच्या सोबत आहेत. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचे सदोतीस, शिवसेनेच्या ठाकरे पक्षाचे पंधरा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाचे तेरा आणि इतर सात असे एकूण बहात्तर आमदार आहेत. आता एक आमदार निवडून येण्यासाठी पहिल्या पसंतीच्या तेवीस मतांची आवश्यकता आहे. त्यामुळे या आकडेवारीनुसार स्वबळावर भाजपच्या चार जागा या सहज निवडून येऊ शकतात, तर मित्रपक्षांच्या मदतीने शिवसेनेच्या दोन आणि राष्ट्रवादीच्या दोन अशा आठ जागा निवडून येऊ शकतात. इथं भाजपला त्यांच्या पाचव्या आणि महायुतीला नवव्या जागेसाठी पहिल्या पसंतीची पाच मतं कमी पडतायत. त्याचवेळी काँग्रेसची एक, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या पक्षाची एक जागा निवडून येऊ शकते, तर काँग्रेसकडील चौदा, ठाकरे पवारांकडील पाच आणि इतर सात अतिरिक्त मतांच्या आधारे तिसरी जागा सुद्धा निवडून येऊ शकते. पण महायुतीतील नाराजांच्या आधारे महाविकास आघाडीने आपली चौथी जागा निवडून आणण्याचं नियोजन केलं असल्याचं बोललं जाते. महायुतीमध्ये काही दिवसांपासून अनेक आमदार नाराज असल्याचं चित्र आहे. अशातच या लोकसभा निवडणुकीच्या निकालाने सुद्धा आमदारांच्या नाराजीला हवा दिली आहे. भाजपसह एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादीला आलेलं अपयश हे आमदारांना विचार करण्यास भाग पाडते. देशाचं जनमत भाजपच्या बाजूने असलं तरीही महाराष्ट्रातील परिस्थिती मात्र वेगळी आहे.
पुन्हा निवडून यायचं असल्यास या आमदारांना निधीसोबत जनमताची मान्यता असणं हे खूप आवश्यक आहे. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचं चित्र बघितल्यास महाविकास आघाडीला तब्बल एकशे चौसष्ट मतदारसंघांमध्ये आघाडी मिळाली होती, तर महायुतीला केवळ एकशे अठ्ठावीस मतदारसंघांमध्येच यश मिळाले. यातही एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या आमदारांच्या मतदारसंघात महायुतीला कमालीचा फटका बसलाय. अजितदादांच्या तर एकोणचाळीस पैकी तब्बल तीस आमदारांच्या मतदारसंघातील मतदारांनी महाविकास आघाडीच्या बाजूनेच कौल दिलाय. याशिवाय लोकसभा आणि राज्यसभेची उमेदवारी नाकारल्याने छगन भुजबळ यांच्यासारख्या बड्या नेत्याच्या मनात डावलल्याची भावना सुद्धा तयार झाली आहे. आता हीच सगळी समीकरणं पाहून महाविकास आघाडीतील नेत्यांनी शिंदे आणि अजितदादांच्या गटातील नाराज आमदारांना शोधण्यास सुरुवात केली आहे. मात्र त्याचवेळी भाजपने सुद्धा महाविकास आघाडीतील नाराज आमदारांना गळ टाकली आहे. दोन वर्षांपूर्वी पार पडलेल्या राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीतील नाराज आमदारांच्या मदतीने यश मिळवलं होतं आणि आता त्याचीच पुनरावृत्ती करण्याचा त्यांचा यंदाही प्रयत्न असणार आहे. त्यामुळे बारावा उमेदवार रिंगणात उतरल्यास यंदाची विधान परिषद निवडणूक ही सुद्धा नाट्यमय ठरणार हे मात्र नक्की आहे. आता मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.